तर ही आहे ना पराठा केलेला आहे मेथीचा हा. आणि हे असं बॅटर केलेलं आहे, याच्यामध्ये हे टाकलेले आहे दही, ज्वारीचं पीठ, रवा आणि ही हिरवी दिसते ती मेथी आहे. मेथी, टोमॅटो आणि दही ॲड केलेलं आहे, चवीनुसार मीठ. आणि याचं बेटर आहे ना, हे असं करायचं. हे पहा, हे बेटर याच्यामध्ये हिरवी मेथी टाकलेली आहे, त्याच्यामुळं हे जर कोणी खात नसेल लहान मुलं मेथीची भाजी, तरी ह्या पद्धतीने आपण बनवून ह्या असं धिरडं काढून देऊ शकतो. याला आपण धिरडं म्हणू किंवा पराठा म्हणू, जे आपल्याला वाटतं ते बोलायचं. आणि इकडे अशा ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. आता मी सेकंड बनवताना तुम्हाला दाखवते. हे पहा, हे अशा प्रकारे होत आहे. आणि हे आपण सॉससोबत किंवा याची इडलीची चटणी असते ना नारळ खोबऱ्याची, त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा असं सुद्धा खाऊ शकतो. आता मी हे तुम्हाला दाखवते बॅटर. बॅटर याच्यामध्ये टाकताना याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेते. आणि आता हे टाकून घेते. हे पहा, हे झालं असं. आणि आता याच्यावर ना झाकण ठेवून घ्यायचं आणि हे 10-15 मिनटं असं मंद आचेवर होऊन द्यायचं, बारीक गॅसवर. आणि नंतर मग हे असं बनतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे पहा, शिळा भात टाकून न देता कढीपत्ता, राई वगैरे टाकून, हळद वगैरे टाकून असा फ्राय केलेला भात आहे हा. एकदम छान होतो, करून पहा, कारण जेवणाच्या वस्तू खूप महाग झालेल्या आहेत. आणि आता त्याच्यावर आहे ना हे वरून कोथिंबीर टाकते थोडी. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांचं अभिनंदन. असंच चॅनलला सपोर्ट करत राहा माझ्या. हे पहा, असं टाकून गरम करून खायचं.